गेली काही वर्षापासून तोल सुटलेला आहे, म्हणून हे सगळे अवैध विषय सुरू झालेले आहेत. त्याच्यावर आता कंट्रोल कसा आम्ही आणतो ते तुम्ही येणाऱ्या काळामध्ये बघा ना. मी ते सगळे मुद्दे घेतले की नाही? अवैध दारू घेतला, मटका जुगार घेतला, बीफ घेतलं, हां ड्रग्ज घेतलं. ड्रग्ज आणि हा सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये गोवातून आता जो काय इथे केला जातो, त्याच्यामुळे आज आपली पहिलं फक्त सावंतवाडीपर्यंत विषय राहायचा, आता थेट कणकवली आणि खारेपाटणपर्यंत आलेला आहे. हे असं कोणतरी रेल्वे स्टेशन दाखवण्याची कोणी हिंमत दाखवली, कुठला तो अधिकारी होता, त्याच्यावर पण मी पोलिसांना माहिती घ्यायला सांग दा का माहिती घ्यायला सांगितलं, बोला तुम्ही इन्क्वायरी जाहीर करा. बांगलादेशीच्या दोन महिला इथे येतात, आणतो कोण, ठेवलं कोण जातं आणि मग त्यांना का खोटं बोललं जातं की बाबा ते पोलीस स्टेशनवर अटक आहे. ह्या ह्या सगळ्या जे काय मस्ती जिल्ह्यामध्ये चालू आहे ना, जिहादी मानसिकतेला माझ्या जिल्ह्यामध्ये थारा नाही. ठेचण्याचं काम आम्ही करू प्रशासनाच्या माध्यमातून, तो तुम्हाला दिसेल. आमच्या जिल्ह्याच्या भावी पिढीकडे किंवा इथे कोण ड्रग्ज आणण्याची ना हिंमत करणार हात कापतील. हे जे काय बाजारपेठामध्ये हे जे काय बाहेरचे फेरीवाले यू पी बी पी बिहार बिहारचे येऊन जे बसतायत ना, सगळ्यांना काढला जाणार इथे. कोणालाही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथे कोणीही माझ्या जिल्ह्यामध्ये मस्ती करायला कोणाला परवानगी नाही.